रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
जोतिबा चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर शासकीय यंत्रणा सतर्क, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केली नियोजनाची पाहणी. जोतिबा चैत्र यात्रा बारा एप्रिल रोजी होत असून सर्व शासकीय यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. मंगळवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांसोबत ऑन the spot निरीक्षण करून नियोजनाची पाहणी केली. यात्रेसाठी प्रशासनाची सर्व तयारी पूर्ण झाली असून भाविकांनी नियमांचे व सूचनांचे पालन करून यात्रा चांगल्या प्रकारे साजरी करण्याचं आवाहन केलं.
जोतिबा चैत्र यात्रेसाठी गेले दोन महिने नियोजन बैठक घेण्यात आले आहेत. मात्र प्रत्यक्ष नियोजनाची पाहणी जिल्हा अधिकाऱ्यांनी केली. गायमुख तलावाशेजारील पार्किंग जागेवरील व्यवस्था, वसुंधरा शौचालय रंगकाम व स्वच्छता पाहणी तसेच निवास व्यवस्था, भक्त निवास पाहणी केली. सेंट्रल प्लाझा ते मंदिर मार्गावरील अतिक्रमण मुक्त झालेल्या रस्त्यांची पाहणी केली. दर्शन मंडपातील रांगेची व्यवस्था, जागेची पाहणी केली. मंदिर परिसर आणि मंदिरामध्ये उपाययोजनांची प्रत्यक्ष पाहणी करून सूचना करण्यात आल्या. चैत्र यात्रेच्या नियोजनाची पाहणी करून झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले की प्रशासनाची चैत्र यात्रेची पूर्ण तयारी झाली असून येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी प्रशासन सज्ज आहे. भाविकांनी मात्र प्रशासनाच्या सूचना व नियमांचं पालन करून यंदाची चैत्र यात्रा चांगल्या प्रकारे साजरी करण्याचं आवाहन केलं.
यात्रेची सर्व तयारी झालेली आहे. बारा एप्रिल रोजी यात्रा आहे आणि आजपासूनच काही भक्तजन, भाविकजन या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यात्रेच्या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था, टेम्पररी ज्या काही व्यवस्था आपल्याला कराव्या लागतात, शौचालय व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रांगेचं व्यवस्थापन, हे सगळं नियोजन झालेलं आहे. प्रशासन सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तर राज्यभरातील आणि देशभरातील भाविकांना नम्र आवाहन आहे, त्यांनी कोकणच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला यावं आणि इथे आल्यानंतर प्रशासनाने ज्या काही सूचना तयार केलेल्या आहेत त्या सूचनांचं, नियमांचं पालन करावं, जेणेकरून सर्वांना देव ज्योतिबाचं दर्शन चांगल्या पद्धतीने घेता येईल आणि यात्रा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल.
यावेळी उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, देवस्थान सचिव शिवराज नायकवडी, उपविभागीय पोलीस अधिकारी आप्पासाहेब पवार, ग्रामपंचायत प्रशासक अभिजित गावडे, ग्रामपंचायत अधिकारी शिवाजी पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.